महाराज की जय! भवानी, जय शिवाजी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, सियावर रामचंद्र की.
आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होत आहे.
आज मी भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करतोय. आमचे सर्व असंख्य शिवसैनिक आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज माननीय नामदार सावेसाहेब आणि आमचे आमदार अनुराधाताई चव्हाण आणि बापूजी घडामोडे, शहराध्यक्ष किशोरजी शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज प्रवेश करतो.
काय सांगाल, किती जण येत आहेत आता सध्या?
सर्व तुम्हाला दिसत आहेत ना, सगळे आहेच.
पक्षप्रवेश का करावा वाटला या स्थितीला?
येणाऱ्या निवडणुका, प्रभागाची निवडणूक आहे आणि वार्डाच्या विकासाच्या दृष्टीने हे आम्ही पाऊल उचललेलं आहे. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि महानगरपालिका युतीची सत्ता आहे आणि मी पहिलेही महायुतीच्याच परिवारातून निवडून आलो होतो आणि परत मी महायुतीच्याच परिवारात परत येतो आहे, त्याचा आनंद आहे.
थोडा आवाज वाढवा ना.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
क्लिप किसके पास?
चल बाहेर चल, बाहेर चल रे इकडे. आज महानगरपालिकेच्या निमित्तानं उबाठा सेनेचे नगरसेवक मनोजजी गांगवे, त्यांच्या मातोश्री माजी नगरसेवक श्रीमती गांगवेताई यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये शेकडो कार्यकर्त्यासह प्रवेश केला आणि आम्ही सर्वांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं. राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा मुख्य मुद्दा आहे आणि त्याचबरोबर देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात होत असलेला भारत देशाचा विकास आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये होत असलेला महाराष्ट्राचा विकास आणि त्याच धर्तीवरती आता संभाजीनगरचा विकास करायचा म्हणून हा प्रवेश झाला. मी मनोजजी गांगवे यांचं मनापासून अभिनंदन करतो.
कुठेतरी उबाठामध्ये पण रशीद मामू सारखे येत आहे.
हा आता उबाठा सारखमध्ये रशीद खान मामूसारखे जो प्रवेश झाला म्हणून हिंदुत्वासाठी मनोजजी गांगवे यांनी इकडं प्रवेश केलेला आहे.
एक हिंदुत्वाचा झंझावत भारतीय जनता पार्टीने दिशेने येतोय. दुसरीकडं उद्धव ठाकरेंनी जो प्रवेश घेतला रशीद मामूचा, ज्यानं धार्मिक दंगलीमध्ये सर्व जाती जाती धर्माधर्मामध्ये दंगली घडवण्याचं काम केलं, अशा माजी महापौर रशीद मामूचा प्रवेश आणि इकडे हिंदुत्वाचा झंझावत असणारा मनोज गांगवे याचा प्रवेश, याच्याहून कळून घ्या भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारे विश्वासार्हता जिंकलेली आहे. एक सांस्कृतिक धरोहरला धरून हा प्रवेश होतोय. निश्चितपणे मनोज गांगवेचा आम्ही मोठ्या प्रमाणावर स्वागत केलेलं आहे. ओके,
पण आपण आता भाषणामध्ये बोलले की बा जो जुना कार्यकर्ता आहे त्याचा पण सन्मान व्हायला पाहिजे.
हे बघा, आम्ही ज्यांना जनतेचा विश्वास आहे त्या नेत्यांना प्रवेश करताना हे सांगितलं, जुन्या कार्यकर्त्यांचाही विश्वास तुम्ही जिंकावा ही भावना ठेवतो, कारण ज्याची ताकद आहे त्याला खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेसाठी निवडणारा पक्ष आहे.
अतुलजी सावे, तसेच खासदार भागवतजी कराड, आमदार संजयजी केनेकर, आमदार अनुराधाताई चव्हाण, तसेच शहराचे अध्यक्ष किशोरदादा शितोळे, माजी महापौर बापू घडामोडे, शिरीषदादा बोराळकर, समीरदादा राजूरकर, प्रशांतदादा देसरडा आणि
प्रवेश सोहळा ज्यांच्या नेतृत्वात होतोय असे आपले महाराष्ट्राचे माननीय कॅबिनेट मंत्री, आपल्या भागाचे मराठवाड्याचे नेते माननीय फुलंब्रीच्या आपल्या आमदारताई अनुराधाताई चव्हाण.
मनोज गांगवे यांच्या प्रवेशानिमित्त उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी केंद्रीय मंत्री खासदार डॉक्टर कराड साहेब, आमदार संजयजी केनेकर, जिल्हाध्यक्ष शितोळे साहेब, शिरीषजी बोराळकर साहेब, प्रशांत देसरडाजी, समीरदादा राजूरकर, आपल्या मतदारसंघाच्या लाडक्या आमदार व भाग्यविधात्या अनुराधाताई चव्हाण, त्यानंतर पांडेभाऊ, अतुलजी, सचिन मिसाळ, कार्यकर्ताई, सर्व सन्मान्य व्यासपीठ व समोर बसलेले सर्व बंधू भगिनींनो, बऱ्याच दिवसाचे मनोज प्रवेश करणार नाही करणार, करणार नाही करणार चर्चा चालू होत्या आणि गांगवे मामाचे आमचे घनिष्ठ मैत्रीचे संबंध, कौटुंबिक संबंध आणि त्यामुळं आम्ही वेगवेगळ्या पक्षात जरी होतो तरी 25 वर्षात आमच्यात कधीच कटुता निर्माण झाली नाही. आम्ही वार्डाच्या विकासाकरता एकत्र
जे कुटुंब एक जनसेवक म्हणून इथे कार्य करतात असे या गांगवे कुटुंबियामधील एक धडाडीचा युवा कार्यकर्ता अन्य आपणा सर्वांचा लाडका मनोज दादा गांगवे आज त्यांच्या संपूर्ण सहकार्यांसह आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. मी त्यांचं सर्वांच्या वतीने खूप खूप मनपूर्वक भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करते आणि आपण सर्वजण या कुटुंबियांना ओळखताय की निवडणुकापुरतंच राजकारणापुरतं, निवडणुका आल्या की राजकारण आणि एरवी सामान्य जनतेमध्ये राहून म्हणजे त्यांचे आम्ही जरी पूर्वी वेगवेगळ्या पक्षामध्ये होतो तरी पण सर्वांशी एक कौटुंबिक नातं, कौटुंबिक संबंध त्यांनी प्रत्येक कुटुंबाशी, प्रत्येक व्यक्तीशी त्यांनी हे नातं जपलेलं आहे. आणि त्यामुळे एक जनसेवक म्हणून गोरगरिबांची, सामान्यांची सेवा आज ते करत होते. आणि आज भारतीय जनता पार्टीचा नारा आपल्याला माहित आहे की सबका साथ सबका विकास आणि तळागाळात जाते.
उबाठामधून आलेले भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणारे मनोजजी गांगवे यांच्या जो प्रवेश आहे त्या प्रवेशाला प्रामुख्याने उपस्थित असलेले सन्माननीय राज्याचे मंत्री अतुलजी सावे साहेब, तसेच केंद्रीय माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड साहेब, तसेच सन्माननीय आमदार मतदारसंघाच्या अनुराधाताई चव्हाण, आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय किशोरभाऊ शितोळे, माननीय शिरीजी बोराळकर, माजी महापौर भगवान घडामोडीजी, समीर राजूरकरजी, प्रशांत देसरडाजी, खाजेकर ताई, सर्व सुनील जगताप, सर्व पदाधिकारी. खरं तर मनोज भाऊ, आपलं प्रथमतः प्रदेशाचा महामंत्री म्हणून मी तुझं स्वागत करतो. एका चांगल्या वेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचं जर खऱ्या अर्थाने काही सांगायचं झालं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 2014 पासून या देशाचं परिवर्तनाचे चक्र जे चालवले ते एका सांस्कृतिक धरोहराला धरून आणि ते निश्चितच त्या पद्धतीने खाली राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जे विकासाचं चक्र चालवलं आणि ज्या परिवर्तनामध्ये छत्रपती संभाजीनगरला सातत्याने न्याय दिला आणि त्या न्याय देण्याच्या भूमिकेतून आज आपण योग्य जागी आला आहात. कारण शेवटी काम करायला योग्य व्यासपीठ लागत असतं. आज जिथं तुम्ही होता तिथं तुम्हाला खऱ्या अर्थानं काय काम करावं लागत होतं मला माहित नाही, पण केंद्राच्या आणि राज्याच्या सर्वात जास्त लाभार्थ्याच्या योजना फक्त भारतीय जनता पार्टीने निर्माण केल्या आणि ती संधी तुम्ही आता घेताय भारतीय जनता पार्टी देऊन, त्याच्यामुळे तुमचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि दुसरा विषय असा आहे की तुम्ही एका खऱ्या अर्थानं सांस्कृतिक राष्ट्रीय सांस्कृतिक धरोहरामध्ये येऊ लागले. एक खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू संस्कृतीची धरोहर भारतीय जनता पार्टीने जपली. आज पहा योगायोग, तुम्ही आणि भाजपने एका चांगल्या कार्यकर्त्याचा हिंदुत्वाच्या प्रवेश करून घेतला. जिथं आमचा माजी महापौर रशीद मामू ज्यांना धार्मिक दंगली घडवल्या त्याचा प्रवेश उबाठामध्ये घेतला. किती वाईट वेळ आली आणि आम्ही एका चांगल्या हिंदुत्वाच्या युवकाचा प्रवेश करता, हे तुमचं भाग्य आहे. आमचं व्यासपीठ फार मोठं आहे, फक्त एवढंच आहे या पार्टीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, छोट्या कार्यकर्त्याला मोठं भारतीय जनता पार्टीने केलं, पण ज्याच्याकडे चांगले चांगले म्हणजे काम करण्याची गुणवत्ता आहे आणि जे लोकांचा विश्वास जिंकता तशा अनुराधाताई पार्टीत नवीन आल्यानंतर सुद्धा त्यांना संधी दिली. असं नाहीये, ज्यांच्या मागे जनता आहे त्याला इथं संधी आहे आणि निश्चितपणे तुम्हालाही संधी आहे. तुम्ही जनतेचा विश्वास जिंकला, पण एवढंच विनंती करतो की या पार्टीतल्या जुन्या कार्यकर्त्यांचा पण विश्वास जिंकणं तुम्हाला गरजेचं राहणार आहे आणि तुम्ही आल्यामुळं खऱ्या अर्थाने एक नवचैतन्य भारतीय जनता पार्टीत निर्माण होईल. भारतीय जनता पार्टीची खऱ्या अर्थाने तुमची ताकद तुम्ही जनसामान्यपर्यंत न्याल.
कार्यालयापर्यंत पोहोचायचा आहे, म्हणून दोन्ही हाताच्या मुठी बंद करायच्या आणि जोरात आवाज द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे. आज महानगरपालिकेचे कर्तव्य दक्ष नगरसेवक मनोजजी गांगवे यांच्या व गांगवे मामी, गांगवे मामीपर्यंत महिला लक्षात ठेवा, गांगवे मामी यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले संभाजीनगर पूर्वचे आमदार तथा आपल्या राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टी प्रदेशाचे महामंत्री तथा आमदार संजयजी केनेकर, फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई चव्हाण, आपल्या शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय पक्षाची दोन धोरण आपल्याला लक्षात ठेवायची, दोन उद्देश आहे. एक राष्ट्रीयत्व, म्हणजे काही केलं तर राष्ट्रप्रथम, आणि दुसरं हिंदुत्व. तर या दोन्ही ध्येयानं प्रेरित झालेले आपले नगरसेवक गांगवे मामा यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. खरं तर मला आठवतंय तो 2014चा दिवस. 2014ला भाजप शिवसेनेची युती तुटली होती आणि आम्हाला वरून निरोप आला, पश्चिम लढण्यासाठी आम्हाला कोणीतरी माणूस द्या, चांगला नगरसेवक पाहिजे. आम्ही गांगवे मामाकडे गेलो होतो, पण त्यावेळेस दुर्दैवाने गांगवे मामा म्हणाले, बाबा मी पक्ष सोडू शकत नाही, पक्ष सोडणार नाही. मग ते मधुकर सावंतला आम्ही दिलं आणि कसं बसं तो 2-4 हजाराने आमचा म्हणजे भाजपचा पराभव झाला. नाहीतर गांगवे मामी जर त्यावेळेस गांगवे मामांना तुम्ही सांगितलं असतं तर गांगवे मामा आज मंत्री असते. ठीक आहे, उशिरा का होईना आज तुम्ही निर्णय घेतला म्हणून भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन करतो. एकच लक्षात ठेवा, जसं
माजी मंत्री खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, तसेच आमच्या सहकारी विधिमंडळातील आमदार अनुराधाताई चव्हाण, नेहमीच आपल्या या भागामध्ये कुठल्याही समस्या असो काही असो त्या सक्रियपणे सोडवणारा असा आमचा मित्र Manoj Gangve आणि गांगवे मामी, आम्ही मामा म्हणतो म्हणून तुम्हाला मामी म्हणतो, बरोबर ना? चालेल ना? आणि माता म्हणून आज अतिशय आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. बापू घडामोडे कुठे गेले? तर कोपऱ्यात बसतो तुम्ही, तिथे दिसते. बापू एक चांगला युवा कार्यकर्ता आहे, त्यांना आपण पक्षामध्ये घेतलं पाहिजे. तर कसं आहे की उबाटाबद्दल मी जास्त बोलत नाही. समीर भाऊ, काय उबाटामध्ये प्रवेश कोणाचे चालू आहेत? रशीद मामू, जो पाकिस्तान जय म्हणतो, अशा लोकांचा प्रवेश आज उबाटामध्ये होतोय. आणि मला खरोखर आनंद आहे की Manoj Gangve यांनी अतिशय चांगला निर्णय घेतलाय आणि येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांना एका युवक कार्यकर्त्याला चांगलं काम करायची संधी मिळणार आहे. त्यांनी नगरसेवक म्हणून अतिशय चांगलं काम मागच्या 10 वर्षात या भागात केलेलं आहे. अनुराधाताई चव्हाण.
राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगला विकास झालेला आहे, होणार आहे, चालू आहे. आणि आज तुम्ही जो निर्णय घेतलाय भारतीय जनता पार्टीमध्ये, मला नक्कीच खात्री आहे. आणि जसं आता अनुराधाताई चव्हाणने सांगितलं, कुठल्याही पक्षातून आल्यावर भारतीय जनता पार्टीमध्ये त्याचा मान सन्मान दिला जातो. शिरीषजी बरोबर आहे ना? आणि त्याच्यामुळे आपल्याला तुम्हाला नक्कीच मान सन्मान करू, तुमच्या सगळ्या सहकार्याचा मान सन्मान करू. आणि आपल्यावर आता मोठी जबाबदारी आहे, कारण की आपण एका राष्ट्रीय, आजपर्यंत तुम्ही गल्लीच्या पक्षात होते, गल्लीच्याच ना, आता रशीद मामूकडे चालले म्हणजे गल्लीत मध्ये चालले ना. तर आज आपण एका राष्ट्रीय पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, आपल्यावर मोठी जबाबदारी आहे. या भागामध्ये एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून आपण ओळखले जाणार आहे. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की माननीय मोदीजींचे, माननीय देवेंद्रजींचे आणि या शहरामध्ये आपल्याला महापालिकेमध्ये चांगलं काम करण्याकरता तुमचे आम्हाला मदत लागेल, तुम्ही ती नक्कीच कराल ही खात्री ठेवतो. तुमचं जास्त वेळ घेत नाही, कारण की एक बैठक आहे, आता त्या बैठकीला जायचंय, म्हणून पुन्हा आपण वारंवार भेट राहू. मी Manoj Gangve त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, मामीचं आणि सर्वचं खूप खूप स्वागत करतो. आणि असंच तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहावं, आम्हीही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू. आणि या शहराच्या विकासामध्ये आपला सहभाग मोठा असेल, या महापालिकेमध्ये आपला सहभाग मोठा असेल, या पद्धतीने आपण सगळेजण काम करू, एवढ्याच शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो बोलो भारत माता की वंदे वंदे.
जय श्रीराम. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, तसेच हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून, साहेब हे शब्द मी विसरू शकत नाही, कारण बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचे त्यांनी शिवसेनेने आम्हाला आजपर्यंत दिलेली ही ओळख आहे.
सगळ्या आदरणीय व्यासपीठ बिलकुल नाही विसरायचे, विसरायचेच नाही.
आणि मी आज परत एकदा माझ्या एका नवीन वाटचालीस खऱ्या अर्थाने हिंदुत्वाच्या दिशेने जात असलेल्या आपल्या राष्ट्रीय पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या या पक्षामध्ये प्रवेश करतोय.
खरं तर साहेब, आपण बोललात की बऱ्याचदा आम्हाला सांगितलं, मामांना सांगितलं की तुम्ही प्रवेश करा, परंतु जसं की ताईंनी सांगितलं की बाहेरून आलेल्या लोकांना कुठेतरी न्याय मिळतो. आम्हाला असं नको व्हायला की आम्ही तिकडनं आलो, आम्हाला मान सन्मान नाही दिला. साहेब, माझ्यावर जी पण जबाबदारी आपण टाकाल मी त्या जबाबदारीचं सोनं करेल. कारण मी विद्यार्थी दशेत असताना, मी जरी शिवसेनेचा नगरसेवक म्हणून राहिलो, परंतु विद्यार्थी दशेत असताना आमचे मार्गदर्शक समीरदादा राजूरकर या ठिकाणी आहे. दादांना माहिती, मी दादांच्या सोबत काम केलेलं आहे. वाल्मीचं एक आंदोलन आम्हाला चांगलं आठवतं. तसेच आदरणीय बापूंनी सांगितलं की बऱ्याचदा आमच्या या ठिकाणी आमच्या भागामध्ये वाढ इकडचे तिकडे करतात, परंतु साहेब आम्ही काही हाताने करत नव्हतो, तो नशिबाचा भाग होता. आज माझ्या नशिबात होतं म्हणून मला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळतोय. माझ्या जर नशिबात पण बरेच जण, कारण मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, ताईंनी सांगितलं की आपण प्रवेश मुंबईला करूया. म्हटलं ताई मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, मला मुंबईपर्यंत पोहोचायची मला हिंमत नाही आहे. माझ्यासाठी जे काही आहे, सावेसाहेब आहेत, कराड साहेब आहेत, शितोळे साहेब आहेत, प्रवीण भाऊ आहेत, प्रशांत भाऊ आहेत, तसेच बापू आहेत. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि मला तळागाळातच ठेवा, मला काही फार उंचीवर जायचं नाही आहे, परंतु योग्य वेळी योग्य लोक योग्य ठिकाणी पाहिजे, त्यामुळं मी आज हा निर्णय घेतलेला आहे. कारण भविष्याच्या दृष्टीने आज आपण बघतो की आपलं छत्रपती संभाजीनगर एक ऐतिहासिक शहर औद्योगिकदृष्ट्या विकसित होत चाललेलं आहे आणि विकसित भारताचा संकल्प घेऊन चालू असलेल्या पक्षामध्ये आज आपण प्रवेश करावा. आपल्याकडे DMIC इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतीये. आज माझ्यासोबत असंख्य युवक आहे साहेब, सगळ्यांचं माझ्यावर बराच विश्वास आहे. मलाही वाटतं की आपल्या कार्यकर्त्याचे दोन कामं व्हावं, वार्डात विकास व्हावा. कारण आज आपण बघितलं की आम्ही आमच्या खासदारांना वर्षाचा 5 वर्षाचा निधी 5 कोटी रुपये, त्या दिवशी ताईंनी 2 तासात 5 कोटीचे उद्घाटन आमच्या वार्डात केले. आम्हालाही लोक बोलायला लागले की तुम्हाला आज त्यांनी 1 तासामध्ये 5 कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन केलं आणि आम्हाला साहेब मला 5 कोटीची कामं करायला 5 वर्ष लागली नगरसेवक असताना. मी जास्त वेळ न घेता एक ग्वाही देतो की माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा मान सन्मान व्हावा, सगळ्यांना न्याय मिळावा आणि मलाही न्याय देताल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आणि परत एकदा मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो की आपण मला हा माझा योग घडवला, त्याबद्दल आमच्या विधानसभेच्या आमच्या मतदारसंघाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांचं मी खऱ्या अर्थाने धन्यवाद मानतो. कारण ताईंनी आम्हाला फार फोर्स केला साहेब, ताईंनी सांगितलं म्हणून मी ताईंना सांगितलं की सगळे जुने लोक आहेत, परंतु तुम्ही नवीन त्या ठिकाणी गेलेले आहेत, तर तुम्ही आम्हाला सांभाळा. तुम्ही सांभाळत असले म्हणजे आम्हाला काही काळजी नाही. आणि बापूंना सांगत आहे, बापू आता म्हटले की मी कोपऱ्यात जातो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. बोलो भारत माता की जय, जय श्रीराम.
Manoj Gangve त्यांच्यासह त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा तसंच शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख हरिभाऊजी बकाल
हरिभाऊ बकाल यांचा प्रवेश होतोय. हरिभाऊ.
जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय हरिभाऊ बकाल पाटील यांचाही ते आज भारतीय जनता पक्षात प्रवेश होत आहेत. त्यांचं भारतीय जनता परिवार जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे.